नमस्कार मंडळी, मी डांगाण्यातून Jalindar Gabhale म्हणजे जालू आणि गावाकडच्या व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, खूप विशेष असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे माझा सर्वात आवडता घरी बनवलेला खाद्यपदार्थ आणि तो पदार्थ म्हणजे वडे. त्यालाच काही ठिकाणी सांडगे म्हणतात. मग ते सांडगे किंवा वडे कसे बनवायचे, म्हणजे त्याची भाजी कशी बनवायची ते आपण नंतर बघू, पण ते तयार कसे करायचे ते आपण बघणार आहे या व्हिडिओमध्ये. आता बघा, ह्या हा जो व्हिडिओ आहे तो बनवताना थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवला आहे. म्हणजे अगोदर घरी वडे बनवले होते आणि पुन्हा वडे कमी पडले म्हणून आईनं पुन्हा जे उपलब्ध साहित्य आहे त्याच्यातून वडे बनवले. तसं प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे वेगवेगळ्या डाळी वापरून, वेगवेगळे कडधान्य वापरून वडे बनवले जातात. त्याच्यामध्ये मी तसे चार प्रकारचे खाल्लेत, म्हणजे वेगवेगळे कडधान्य वापरलेले चार प्रकारचे वडे खाल्लेले आहेत. त्याच्यामध्ये मला सर्वात जास्त आवडतात ते म्हणजे हुलावळ्याचे, म्हणजे हुलग्याचे, म्हणजेच कुळुदाचे, कुळीद म्हणतात त्या त्याला प्रत्येक भागात वेगळं नाव आहे ते हुलावळ्याचे वडे सांडगे. मग आमच्याकडे तेच बनवतात हुलावळ्याचे वडे किंवा सांडगे. या व्हिडिओमध्ये तसे हुलावळे वापरलेत, हरभरा वापरलाय, चवळी वापरले, मुगाची डाळ वापरले. तर विशेष करून आमच्याकडे हुलावळ्याचेच बनवतात आणि त्याच्यात टाकलं तर हरभरे टाकतात. सर्वसाधारण त्याचं माप जर बघायला गेलं तर पाच किलोचे जर वडे बनवायचे असले तर सर्वसाधारण तीन किलो हुलावळे, एक किलो हरभरा आणि अजून एक किलो इतर ज्या तुमच्याकडे उपलब्ध असतील त्या डाळी. आणि तसं जर पाहायला गेलं तर फक्त हुलावळ्याचे हे स्पेशल पारंपरिक पद्धतीचे वडे जे आहेत ते फक्त हुलावळ्याचे बनवले जातात. पण आता तेवढे हुलावळेच होत नाहीत, म्हणजे त्याचं पिकच तेवढं जास्त होत नाही, त्याच्यामुळं मग त्याच्यामध्ये हरभरा आणि इतर डाळी ज्या उपलब्ध आहेत त्या ॲड केल्या जातात. मग तो आज आपण व्हिडिओ बनवूयात. ते म्हणजे सुरुवातीपासून ते कसं भिजवायचं, कसं वाळवायचे, ते तयार कसे करायचे, ती सगळी क्रिया आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. विशेष म्हणजे हा व्हिडिओ असा सहजच आईनं काम तिचं काढलं वडे बनवायचं आणि त्यासोबत मी व्हिडिओ बनवला आणि मग तो कदाचित फार मोठा बी होईल. तर मग आता बघूयात हे वडे किंवा सांडगे कसे बनवतात ते.
हे एवढं वडे बी दोन किलोच आहे ते वडं केलं तर बरं कमी झालं ना. मग आता परत याचं करू, हे येऊन जाईल हे. मग आता भिजत घालून सकाळ परत दडपून ठेवायला लागतील, तेव्हा परवा का वाळत घालायला लागतील. आता हे रातभर भिजून द्यायचं, सकाळची मग दडपून ठेवायचं. ही ते उड्या दिस
मुगाची डाळ
मुगाची ही आता ही रातभर भिजत घालते, मग सकाळची सगळी कातडी निघून जातील ह्या अशी. ह्या एवढी रातभर नाही लागत, पण मग आता हे नुसती भिजत घालून ठेवते. पहिला येळा होता एक टाईम. पाणी घेते ना जास्त गोळून काढायला.
मस्त भिजलं पण पिक्चर नाही राहिलं. आता झाकून ठेवते रातभर, उद्या सकाळ मस्त मोड घेतील.
परत उद्या वाळवायचं.
उद्या वाळवायचं दिवसभर, परत ते नीट करायचं आणि मग भरडायचं. मग भरडले उजून नीट करायचं, तेव्हा त्या दळायचा.
आज तिसरा दिवस. पहिल्या दिवशी आपण हे हुलावळे म्हणजेच हुलगे म्हणजे कुळीद आपण भिजत ठेवले, रात्रभर भिजत ठेवले. काल म्हणजे दुसऱ्या दिवशी ते धुवून पोत्यामध्ये बारदानामध्ये मोड यायला ठेवले आणि मग आज त्यांना एवढे मोड आलेत.
हे मोडांची पण भाजी होती. हे चांगलं व्यवस्थित काढलं ना त्यांची भाजी होती हे मोडांची. तेल कांदा टाकून आणि मस्त सुकी भाजी.
आता काय करायचं?
आता वाळात घालायचं हे दिवसभर वाळवायचं.
आज दिवसभर वाळवायचं ना?
पका ऊन असले नाही लागते दिवसभर वाळवाया, पण आज ऊन नाही आहे जास्त.
आज तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशी वाळवायचे आणि आजच दळायचं का?
वा नाही वाळून झालं ना का मग ते जसा जमल आपल्याला सोड होईल तसा भरडायचं आणि मग ते नीटनेटकं करून परत दळायचं. आणि मग एक दिवस वडं घालायला लागतील. आता हे थोडं उसायला काढते ना जरा गोळून गोळून.
हुलावळ्यांचे हुसळ सुद्धा एकदम भारी होते आणि याचा कढाण सुद्धा भारी होत आहे.
कडान लई बारीक कडान आजारी माणसाला असं
कढाण कोणत्याही आजारी व्यक्तीला आजारातून रिकवर होण्यासाठी याचा कढाण दिला जात आहे.
नि निरोगी वस्तू आहे. नाही सवड झाली तर आठ आणि पंधरा दिवसांना नीट करून बरडी त्यात जशी सवड होईल तसा. आता ते काल तयार झालं पण मग बरडाय टाईम नव्हता ना काल, मग राहिलं.
म्हणजे आज आहे चौथा दिवस आपण हे भिजत टाकल्यापासून. तसं तिसऱ्या दिवशी सुद्धा जमलं असतं.
हा
उन्हामध्ये जेव्हा चांगल्या प्रकारे वाळतील त्याच्यानंतर मग हे असे व्यवस्थित करून घ्यायचे.
तरी चांगली मोड निघते वाताड चालत थोडं उन्हात घालावंच मला वाटत आहे. आणि मग बरडायचं हे मोड पार काढून टाकून चोळून आणि मग भरडायला लागतील आणि भराडल्यावर परत नीट करायचं.
हे जे बारीक बारीक मोड आहे ते काढून हे भरडून घ्यायचे, म्हणजे जातावर दळून घ्यायचे. आणि हे जे मोड आहेत याची सुद्धा भाजी बनते, पण ते जास्त असायला पाहिजे तेव्हा आपण करू.
याची असं ना या कात्री परत पाकडून काढायची आणि मग हे नुसती तेल कांद्यातच भाजी बनवायची, नुसती मोडांचीच.
आता हे नीट करीते पण भरडाय कवा टाइम भेटतो मला तसा.
एकदम बारीक केलाय का?
नाही नाही, ह्या नुसता भरडी ती ह्या आता भरडून घेतला. जा जास्त बारीक झाला त्याचा आता ओढना मला एकला त्याच्यामुळं. पण मग या उलटा चांगला याच्या डाळ्या नाही रे लय राहिल्या. मग आता या नीट करून आणि परत दळायला लागल. असा पियाक होत आहे त्याचा आता, आणि प्रत्येक याला उचकायला लागत आहे ना.
भरडून घेतलं म्हणजे जाड जाड दळून घेतलं. हा, आणि मग ते परत नीट करून परत द बारीक दळाय दळायचं.
हम्म आता या नीट करायचे ना लगेच, मग दळायला लागतील परत.
म्हणजे वाळवून चौथ्या किंवा पाचव्या दिवशी जसं ऊन असेल तसं ते वाळवून तयार होतील.
हा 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 आणि त्याच्यात माणसाला दुसरी कामा राहते ती तयार वाळू नाही झालं तरी भरडायला येळ भेटत नाही, दळाया भेटत नाही. जसा जसा सोड होईल तसा तसा आवरीत आहे. असा लईच गाय असली ना तरच पाच दिवसात तयार होत आहे. तीन दिवस भिजाया, एक दिवस वाळायला, मग ते चार दिवस गेलं तो पाचव्या दिवशी मग भरडून लगेच दळून त्या थोडा असला सवडा असली तरच होत आहे, नाही तर पार पंधरा दिवस लागतच.
ते तर मग उडूनच जाईल पक्का, काही नाही तर घरात घे.
उडाला तर उडत.
आता यातलं काय फक्त ह्याच काढून टाकायचं ना कोंडा.
हा कोंडा काढून टाकायचा, हा दुसरा काहीच नाही. पण मग काय काय टायम आले ना याच्यामध्ये पक्क हुलावळ येतात परत सगीन दाणं. आजच्या याच्यात लई नाही आलं, आलंच नाही असा वाटत आहे
सगीन म्हणजे कसं
सगळं दाणं.
सगळ्याला म्हणजे कसं
मग तसले तसंच ते आपण भरटीत होते तसले तसंच होतात ना.
म्हणजे अख्खे दाणे
अख्खे दाणं आम्ही सगळंच म्हणतोय पहिल्यापासून.
म्हणजे सगीन.
म्हणजे दोन तीन भाषेत कालवणाला काय काय म्हणतात, आता म्हणतात कालवण, हा कोड्याच कोड्याला त्याच म्हणायची. आता कालवण म्हणून आल्यात नाही तर जास्त कोड्याच आणि कोड्याला.
कालवा नाही आता, कालवा नाही म्हणते आता भाजी.
हा आणि वरण म्हणतात नाही तर डाळच.
आता ह्या याच्यातून काय नीट करायचे?
याच्यातून हा कोंडाही पाखडायचा, परत वायसायचा, वायसाय लागत नाही तर आणि ह्याच वायसाया लागत, त्या नाही लागणार बहुतेक,
वहीचून दाखव ना कसा व्हायचा याचा.
त्याच वायसायचे. पण मग आता ह्या का ओतून घेते ना, ह्या ह्या ओतून घेते, ह्यात नुसता पाखडाच लागले, याच्यात नाही काही निघणार बहुतेक. उठत सुटलाय असा पाखडताच येईना वाऱ्यानं,
हम्म.
वारा येतोय परत वाऱ्याला गोळा करून ना. या
हे कोंडा उकळून पिला तो
<laughs>
नाही खरंच ना, तेच ह्या भारी लागत आहे आपला कडान भारी लागत आहे.
काय कोंडा नाही, पण मग शेवटी घुगऱ्या घातल्या होत्या उकावून, नाही निघत का
हा मग ते याचाही उकळून पाणी केलं त्या चांगलं लागल काही.
त्या, नाही गोड नाही गोड लागणार त्या, कारण त्या पाण्यामध्ये भिजून त्याचा रस कस निघून गेला ना वर.
हा आधीच भिजावला आपण ना,
आणि मग म्हणजे मग त्या कसा गोड लागल. हे दाणं उलट होतातच, लय नीट करायला लागत आहे ह्या, याच्यात काहीच नाही आलं दाणं. हे या वयसायचा ह्या मग असा वयसाच येत नाही ना आता पडली.
याला म्हणते वायचायचा ते सगीन दाना माग ना.
हा हे नाही तर हे असा वयसून पक्का लय निघत आहे, त्या परत भरडायला लागत आहे.
हे परत आता बारीक करायचं ना, ह्या हे परत दळून घ्यायचं ना.
हे ना आता हे एवढं आता या पाकडूनच घ्यायचे, आता याला काहीच नाही करायचं दुसरा हा कोंडा काढायचा पाकडून आणि मग परत दळायला लागल. त्याच्यात थोडी हरभऱ्याची डाळ आहे, थोडी मुगाची आहे, ते मिक्स करून आणि मग दळायचं आणि मग वडं घालायचं. कमी झाला ना तो भरडा, मग आता हे काळं हुलावळ होतं हे पै, त्याच्यात पाताळ आहेत, हे दुसरं लाल मागची डाळ होती ना ती नुसती हे लालच हुलावळ्यांची होती ना हे, आणि थोडी ते हा त्याच्यात थोडे हरभऱ्याचे टाकेले, थोडा झालाय भरडा.
काळ्या हुलवळ्याने जास्त चव येते ना.
मग आता हे गवशीत होते एक दिवस मला देण नाही ते डब्याचा, आणि ते रात्री अपग सापडलं, मग दिलं भिजा टाकून.
आणि इकडं
त्याच्यात चवळ्या ती त्या त्याच्यातच टाकायची आहे ती घरच्या चवळ्या त्या जुन्या त्या
हे त्यातच टाकायचं ना वड्यांमध्येच. आता ह्या कधी टाकेल होती
राती टाकेल्या आणि ह्या ना लगेच वाळात घालायच्यात.
चवळ्या आणि येले हुलावळे मोड येऊन द्यायचे
हा त्या लगेच वाळात घालून द्यायच्यात, तेली मोडी येऊन द्यायचे, त्या उंद्याचं टाकू वाळात. गिळत नाही घासले मग फुगा होते
चवळ्या ह्या भरडून आता
भरडून. आता याची डाळ करीन आणि ह्या पाखडून आणि मग परत त्या हुलावळ्यास आणि त्या मिक्स करून दळायला लागल वडेली ह्या. आणि त्या नुसत्या तसाच वैरणा घालून दळायला का मग त्या गिळत नाही, बारीक होताय पीठ, सारखा वैरणा घालायला लागत आहे असा असा पण तसा चांगला निगराम होत नाही, तसाच पाकडाय घेतली हो ना. इकडं इकडं राहिला एक काढीचा ह्या, आणि खाली हा एवढा बारीक, मग ह्या रे आला आलात पाकडायला लागल.
इकडे ह्या बाजूला काढून टाकलं, याच्यात आहे ना.
मग ते ह्या डाळ आहे पण कोंडे ना जास्त हा गोळून गोळून.
आता ह्या ह्या परत दळायला लागेल ना,
हा मग ह्या दळायला लागल परत. हा उलावळ्याचा हाय घरात हाय जरा चाकण थोडं भिजावलं ती बारीक दळायला लागल एवढा.
मग त्या बारीक दळायला लागेल मागून.
ही वड्यांची डाळ आहे, चवळ्यांची आणि उलावळ्याची, हरभऱ्याची, सगळा मिक्स आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यात हा एवढा सौदा टाकते. हा ही ती सौद्यातली येलची नाही का राहते ती फोडली, ही मोठाले राहते ती. मग हा अख्खा गरम मसाला आहे, पण थोडा येतो धनंजिरा जास्त आहे. ही चवळ्यांची आणि हरभऱ्याची दिसून येते ही काय उलावळ्याची बारीक आहे. हा भुग आहे, हा उलावळ्याचा काही नाही बुजेल नाही, ते असं भिजवून आणि कातरी काढून आणि भरडेल ना, आणि मग आता त्या भरडून नीट करून आणि मग आता दळीतो मग.
काय तिथे आहे ना बुजेल बिजेल काय नाही ना. हा मागच भराटला होता,
हा आणि मग आता दळून मग आता वड कधी घालतात पण मग दळून तर ठेवतो असा. मग ह्या असा जरा थोडा मोठा दळायला आता पण परत चाळून घ्यायला लागेल. मग असं दाणं पडत तर या मोठाला राहत आहे ना, चाळून आणि मग मळायचा.
काल दळायला घेतला होता त्या पीठनं ह्या
हा
सगळा पाच किलो.
सव्वा पाच केली. त्याच्यात ही मेथी होती बाई वाळेल ती ना, मी कालच अशी चोळून पाकडून त्याच्यात कालून दिली. याच्यामध्ये या काळा दिसते ना थोडा थोडा, ती मेथी सगळे पिठामध्ये दिले टाकून. आणि ही मोठाले राहिली ती वाळेल मेथीची भाजी.
साधी मेथीची भाजी वाळवेल
हा ती तशी नाही, मग मी खुडली का धुवून आणि मग वाळी ती, ही धुवून वाळेल होती. मग ती काल नाही टाक टाकली तरी चालेल, पण ती आता नाही निघत.
ते अजून टाकायचे,
या काडका काडका त्या पाकडून टाकली बारीक बारीक.
असे बारीक करून याच्यात टाकून दिले का, दळले हो ना.
हा दळलो चाळा बिळा भरला आणि चाळून काढला आणि मग डब्यात भरायचा होता ना, मग लगेच मेथी कालून आणि भरून ठेवला. सारा दिवस टाकायची तर
म्हणजे आता लसूण, मीठ आणि एवढ्या मिरच्या या पाच किलोच्या पिठाला ह्या एवढा टाकायचे ना,
मिरची. हा
आणि त्याच्यामध्ये सौदा अगोदरच टाकेले.
टाकेले.
मग ते टाकून आता लगेच ओढा करायला लागते ना आज. म्हणजे
हा लगेच मळायची या वाटून, मिरची वाटून आणि पीठ मळायची.
हळद टाकली फक्त ना, हळद पाणी हे ते मिरची.
हळदच टाकल्या मिरची पाट्यो वाटली चांगली. पण मग आता आशा अगं लय मोठाली राहिली ही, एकदा फिरव धर.
त्या निमास पीठ मळीते म्हणून तेवढी मिरची नाही टाकीत, डबल मळायला लागेल ना.
म्हणजे त्यातला जेवढा आपल्याला होईल वडा होतील एका दिवसात तेवढा पीठ घ्यायचा.
हा हा लागला तर डबलही मळता येत आहे, पण मग लगेच लगेच नको, उरकत नाही ना.
मग ते काय आपल्याला पाहिजे तेवढी मिरची घ्यायची ना ते याच्यानुसार.
हा हा तेवढ्याच आकाराची आहे, पण निमा पीठ ती मग निमी मिरची राहून देते ना. झालं आज तर झालं, नाही झालं तर मग उद्या करू घालेल असं. ते काय दोन तीन दिवस या मिरचीला नाही काय होत. अजून पीठ घ्यायला लागल. ही भाजी आता समजायला लागली काय पाण्यावरून, मेथीची भाजी त्याच्यात घालून देईल ना पिठात. राठ होत चालत आहे, तसा तसा पाणी टाकायला लागत आहे. मग अशी बका असाट वाटत होता, मग झाला आता बरोबर ठीक आहे पोपात
झाला ना मळून वडा घालायला कवा
आता लगेच.
ते मगाशी एवढा पे मळेल पीठ ना.
हा निमास मळला त्याच्यातला पाच किलोतला.
आता हे दिवसभर वाळवायला लागतील.
आता हे दिवसाना काय होणार आहे ते दोन चार दिवस वाळवायचं, जेवढा ऊन भेटेल तेवढं वाळवायचं.
ह्या कडधान्य कोणतं वापरतात त्या प्रत्येक भागामध्ये वेगळा वापरतात. आता तिकडं पेठमध्ये वेगळाच वापरतात, तिकडं उडीदे वापर वापरतात.
हा
मग तिकडं पेठमध्ये सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यातला कडधान्य म्हणलं तर उडीद आहे. आपल्याकडं सगळ्यात महत्त्वाचा हुलावळं म्हणजे हुलगं,
उलावळ. हा हा उलावळ आणि हरभर हे दोनच.
आणि मग बाकीचा आपल्याकडं जसं उपलब्ध होतील तसं.
हा आपल्या आपल्या ज्याला भेटल त्या आपल्या मनाना चवळी मूग
म्हणजे जसं पेठमध्ये सगळ्यात महत्त्वाचा कडधान्य उडीद आहे, तसं आपल्याकडं वड्यांमधला सगळ्यात महत्त्वाचा कडधान्य कोणता?
उडे हरभरा आणि हे हुलावळा जास्त महत्वाचा हुलावळच.
हुलावळं सगळ्यात महत्त्वाचं ना.
पण मग हरभरा असं त्याच्या टाकी त्यात हरभऱ्याची. आणि मग आता कोणी मुगाची हुलावळे भेटत नाही ना आता पहिल्यासारखं, मग टाकी त्यात मुगा असलं तर मुगाची, चवळ्या असल्या तर चवळ्यांची असं. आता मी बरेच वर्षापासून चवळ्यांची आणि मुगाची डाळ वापरते, जसा घरचा पिकू लागल्या ना तशी.
घरच्या चवळ्या भिजवायच्या, घरचं मूग भिजवायचं आणि मग त्याच्यात टाकायचा. पहिला नुसतं हुलावळ्याचंच राहायचं. आता हुलावळं एवढं भेटत नाही का ते आणाय म्हणला तरी याळव भेटत नाही.
मग आताच्या टायमाला काय काय टाकेल?
आताच्या टायमाला हुलावळं, चवळ्या, मूग, मूग थोडे लई नाही टाकेल, हरभरा.
चार.
हा.
बरं, आता हे वाळवून ठेवले हो, खराब नाही हो त्यासाठी काय करायला लागत आहे, कसं ठेवायचं?
मी तर काहीच नाही करीत. मी फक्त वाळवायची मेहनत जास्त घेते आणि मग ठेवता नाही ना, त्याला हवा नाही लागली पाहिजे. दोन ठिकाणी ठेवायचं, वापरायला थोडं बाजूला ठेवायचं आणि तसं बाजूला ठेवायचं, डब्याला कागद लावून, आणि त्याच्यात असा वलाचीला हात गेला नाही पाहिजे. नाही तर मग हे असा काही धुवायचा बासन आणि ओले साताना वडं घे असं आपल्याला करायचं असलो असं नाही. स्वच्छ हातानाच कोरड्या हाताना ते वडं घेतलं पाहिजे, म्हणजे मग ते खराब होत नाही. जास्त महात्माचा म्हणजे आठही दिवस वाळलं तरी चांगलाच आहे.
लग्नाच्या आधी वडं करतात तेव्हा त्या गाणी म्हणतात ना, म्हणजे त्या थोडक्यात लग्नाचीच गाणी राहतात ना.
हा, लग्नाचीच गाणी, पण वडं घालताना वडं घालताना गाणी वेगळी, हळद फोडताना वेगळी आणि लग्नाची वेगळी. असं
लग्नाच्या आधी वडं घालतात, त्याचं काय वड्यांचं काय काम?
मांडवाला वडं लागतच ना मेन.
ते आता जास्त वापरते नाही, अगोदर
नाही एवढं एवढं तरी पण ते मांडवाला त्याचा तो शास्त्र आहे, तो वडा पाहिजेच.
पूर्वी जास्त करायचे, आता
मग जास्त करायची म्हणजे त्या मूळ पाट्या राहायच्या, वराडा जायची, मग त्या पक्या नागल्याच्या भाकरी पक्क एवढं वडं शिजवायचं, मग त्या पाटीमध्ये न्यायचं, मग कुठे पानव त्याच्या ठिकाणी नदीवर विहिरीवर त्या वराड बसायचा, मग तिथं त्या भाकरी खायची. तेव्हा लय लागायचं. आता लय नाही, पण मांडवाला ते वडं पाहिजेतच. शेवया, कुरड्या, पापड्या, वडं त्या पाय पराठीमध्ये नाही का एकत्र करीत्या ते, मग ते पाहिजेतच मांडवाला.
हम्म.
आणि पहिला मुहूर्त आहे वड्यांचा. लगीन करायचा असला ना तर पहिला वड्याचा एक मुटका का होईना तो घालायचा, मग तिडून पुढं काही करायचा, पण कुरड्या नाही अगोदर करू. वड्यांचाच पहिला मान आहे. आता बरंच पिवळं दिसायला लागलं हे. आणि उचल पण आलाद नेऊन ठेवू बर का. होय
होय ठेवू होय.
होय होय होय, तू नीट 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 नीट. माझ्या तू बापा रे नको गायवारू, तुला लागली पैशाची आशा रे, तुला लागली, मला दिलाच परायाच्या हाती रे, मला दिलाच, माझ्या खेळती लोखंडाच्या कांबी रे, माझ्या खेळती, माझ्या खेळती लोखंडाच्या कांबी रे, माझ्या खेळती. दाराचा चापा येलव घेतील, दाराचा चापा, नवरीच्या आई मनी बारशील, नवरीच्या आई.
आता हे जे वडे बनवले, सांडगे बनवले, ते माझ्या आवडीचे आहेतच. त्याचं कारण पाठीमागे आपण जो कणी मसाल्याचा व्हिडिओ बनवला होता त्या कणी मसाल्याचा वापर हे वडे बनवण्यासाठी स्पेशली बन वा केला जातो. हे वडे बनवताना तो कणी मसाला वापरला की हे वडे एकदम सुपर होतात, एकदम भारी होतात आणि त्याच्यामुळेच हे वडे माझे सर्वात आवडीचे आहेत. आणि विशेष करून आईने बनवलेले वडे तर मग भारीच असतात. आजही घरामध्ये वडे बनवल्यानंतर आईची आठवण आल्याशिवाय राहत नाही. आईने बनवलेले वडे हे विशेष असायचेच, आजही वडे आवडतातच, ते पुढे आवडत राहतील. पण आईने बनवलेल्या वड्यांची जी चव होती ती आता आयुष्यात पुन्हा भेटणार नाही. आपण कितीही भारी बनवू पण आईच्या प्रेमानं ओतप्रोत भरलेले वडे यापुढे पुन्हा कधी भेटणार नाही. चला, हे वडे कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे कसे बनवतात वडे ते सुद्धा नक्की सांगा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आईसाठी, आईच्या आठवणी अशाच कायमस्वरूपी आपल्यासोबत राहाव्यात यासाठी. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.